Hello friends, आजच्या व्हिडिओ थ्रू सुरुवात करते आहे वरद आणि माझे कॉन्व्हर्सेशनचे व्हिडिओ, ज्यातून मी माझे रिअल लाईफ एक्सपिरियन्सेस तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आशा करते की तुम्हाला ही सिरीज आवडेल. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. Being a mother, being a teacher, मी तुम्हाला मदत करण्यासाठी तयार आहे. कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ अपेक्षित असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. I will do it for you. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत वरदचा आणि माझा एक इन्सिडेन्स, आमचं कॉन्व्हर्सेशन शेअर करणार आहे, ज्याच्या थ्रू मी तुम्हाला studytips शेअर करणार आहे. मी वरदला त्याच्या अभ्यासात हेल्प करते, त्याला सजेशन्स देते. तोच एक इन्सिडेन्स मी ते स्क्रिप्टच्या स्वरूपात लिहिला, जो की तुम्हाला एंटरटेनमेंटसोबत महत्त्वाच्या टिप्स देतील. तुमच्या मुलांसोबत किंवा ज्या मुलांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. वरद: आई, मन लागत नाही ग अभ्यासात, वाटतं कधी काहीच लक्षात राहत नाही. आई हसून, बाळा, मोठं स्वप्न पाहिलं आहेस ना तू, मग थोडे कष्ट घ्यावे लागतील. मी आहे ना तुझ्यासोबत, आपण दोघं मिळून मार्ग काढूया. वरद म्हणतो, पण मी सुरुवात कुठून करू? आई, सुरुवात छोट्या छोट्या पायऱ्यांपासून करायची असते. रोजचा थोडा अभ्यास, रोजचं थोडं आत्मपरीक्षण, हळूहळू मोठं यश गवसतं. वरद म्हणतो, पण आई, अभ्यास करताना मन भरकटतं. आई मृदू आवाजात म्हणते, जेव्हा मन भरकटतं तेव्हा डोळे बंद कर, एक दीर्घ श्वास घे आणि स्वतःला आठवण कर, मी का अभ्यास करतोय? तुझं स्वप्न, तुझं ध्येय डोळ्यासमोर ठेव. तुझा अभ्यास करण्याचा वाय डिसाईड कर. वरद: आई, तू सांगितलेली ही गोष्ट मी रोज करेन, पण माझा अभ्यासाचा वेळ नीट आखून दे. आई: हो बाळा, अगदी सोपं आहे. सकाळी 2 तास सर्वात कठीण विषयाला द्यायचा, दुपारी थोडं हलकं वाचन आणि उजळणी करायची आणि संध्याकाळी 1 तास फक्त सराव प्रश्न सोडवायचे आणि आठवड्यातून एक दिवस पुनरावलोकन म्हणजे रिव्हिजन करायची. आईच्या बोलण्याने वरदला धीर आला आणि वरद आईला म्हणाला, आई, तू मला इतकं समजावून सांगतेस म्हणूनच मला बळ येतं. मला खरंच आता स्वतःवर विश्वास वाटतोय. आई डोक्यावरून हात फिरवत म्हणते, माझ्या वरदावर मला पूर्ण विश्वास आहे. तू जिथे थांबशील तिथून पुढे ढकलायला मी कायम तुझ्यासोबत आहे ना. शेवटी आई वरदला एक छोटासा कानमंत्र देते. लक्ष डोळ्यासमोर, विश्वास मनात, मेहनत हातात आणि यश हमखास मिळेल. स्वतःवर विश्वास आणि मेहनत हाच कानमंत्र आहे. तर फ्रेंड्स, कशा वाटल्या studytips? I hope या तुमच्या उपयोगी पडतील. वरदच्या तर या टिप्स खूप उपयोगी पडतात आणि तो मस्तपैकी अभ्यास करायला लागला आहे. रिझल्ट लवकरच कळवण्यात येईल. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in the next video.